स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरे दादां की जय. परमपूज्य गुरु माऊलीं की जय. मालेगाव शहरातील प्रमुख धार्मिक स्थळांमधील एक म्हणजे सोयगाव येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचे मठ. श्रद्धा, भक्ती आणि शांततेचा अनुभव घेण्यासाठी रोज मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे येत असतात. मठाच्या परिसरात प्रवेश करताना भक्तांना साधेपणा, अस्वच्छता आणि प्रसन्नताचे वातावरण जाणवते. मठामध्ये महाराजांची सुंदर प्रतिमा असून दर्शन करताना प्रत्येक सेवेकरींना मनात शांती अनुभवते. येथे रोज तीन वेळा आरती होते. आरतीची वेळ व भक्तिमय नाद याने परिसर भरवून जातो. त्यामुळे वातावरण अधिक पवित्र होते. श्रद्धाळू लोक इथे येतात, महाराजांकडे मनपूर्वक प्रार्थना करतात. अनेक सेवेकरींचा असा अनुभव आहे की इथे आल्यावर मनाचा ताणतणाव कमी होतो आणि बऱ्याच जणांचं असे म्हणणे आहे की इथे आल्यावर आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. तर हेच आपण आज केंद्र प्रतिनिधी यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज आपण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील सोयगाव केंद्रात आलेलो आहोत. तर आपण सोयगाव केंद्रात आल्यानंतर 2 दिवसात आपला सप्ताह चालू होणार आहे. तर त्याच्याबद्दल, त्याच्यानंतर अनुभव आणि हे सगळं मोठं काम कसं झालं, कसं पार पडलं याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण समोर आहेत आशाताई आहिरे, केंद्र प्रतिनिधी. तर त्यांना आपण काही प्रश्न आणि अनुभव विचारणार आहोत आणि हे सप्ताहाची तयारी आणि त्याच्यानंतर हे केंद्राचे काम कसे झाले हे विचारणार आहोत. बोला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत मोरे दादा, सगळ्यांचे श्रद्धास्थान गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ. माझा तुम्हाला पण. ब्रह्मांडाचे नायक बसले, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. मी ह्या मार्गात 20 वर्षांपासून आलेली आहे. मला अनुभव आला. सुरुवातीला मी खूप आजारी पडली, इतकी आजारी ते कोणी म्हणायचं नाही बाई राहील असं, म्हणून या मार्गात आलेले. स्वामींना आधी काहीतरी दुःख देतात मग खेचण्यासाठी. तर मी खूप आजारी पडली, आजारी अशी पडली की मला डॉक्टरांनी डायरेक्ट वॉलचा प्रॉब्लेम सांगून दिला. वॉलचा प्रॉब्लेम सांगितल्यानंतर मी गल्लीत बसायची, इकडे बैस तिकडे बैस. मग मला गल्लीतल्या महिला म्हणायचे केंद्रात जा. मी म्हणायचे कसलं केंद्र, कसलं काय, मी त्यांना नाव ठेवायची, त्या महिला यायच्या. तर मग असं करता करता ताई बोलल्या की वंदना शेवाळे म्हणून ताई खूप चांगल्या सेवेकरी आहेत त्या जुन्या, त्यांनी आणि एक सीमाताई म्हणून त्यांनी म्हटलं की काही करून तू केंद्रात तर तुला आम्ही घेऊन जातो. त्या घेऊन आल्या आणि ह्या केंद्रात 20 वर्ष झाले मला. मी जशी आरतीला सुरुवात केली, 2 वर्ष सकाळ सायंकाळ आरती, तर मला थोडा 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 सुरुवातीला तर ह्या काय आरत्या असं तसं वाटायचं, अजिबात आवडायचं नाही केंद्रात. मग नंतर मी म्हटले की नाही, मला असं बरं वाटायला लागलं. आणि नंतर माझ्या तपासण्या जेव्हा केल्या तेव्हा मला डॉक्टरांनी सांगितलं कसला तुम्हाला वॉलचा प्रॉब्लेम आणि कसलं काय, तुमचं हृदय तर माणसांच्या हृदयापेक्षा सुद्धा भक्कम आहे. त्याच्या आधी मी थोडं विसरले सांगायचं. मी नंतर काही दिवसातच मग गुरुमाऊलींना भेटायला गेली. मी एकदा तेव्हा प्रश्न टाकलेला आहे, नंतर प्रश्न टाकलेला नाही. माऊलींनी मला रुद्रसेवा दिली, महादेवाच्या अंगावर अभिषेक करून ते तीर्थ घ्यायचं आणि ते तीर्थ मी घेत राहिली. आणि काही दिवसांनी तपासण्या केल्या तर मला डॉक्टरांनी डायरेक्ट सांगितलं की तुमचं हृदय हे माणसांच्या हृदयापेक्षा सुद्धा भक्कम आहे. आणि त्या दिवसापासून मी डोक्यातून काढलं. आज सुद्धा मी पहाटे 3 पासून उठते तर रात्री 11ला झोपते. हा सगळ्यात मोठा माझा अनुभव आहे.
आणि आता मी ऐकलं की आपलं हे केंद्राचे जे एवढं मोठं काम आहे ते चालू आहे, तर ते कसं काय चालू झालं त्याची काय माहिती द्या.
हे बघा, मग दुसरा माझा असा अनुभव आहे. सगळ्यात पहिले तर मी सेवेकरीच आहे इथं, मी नगरसेविका म्हणून हे कधी दाखवलं नाही. आदरणीय मंत्री महोदय भुसे साहेब यांच्याकडनं मला नगरसेविका पद पण भेटलं. त्यांच्या माध्यमातून मी निवडून आली. महिला बालकल्याण सभापती त्यांच्या पुण्याईनेच झाली. नंतर नाशिक जिल्हा नियोजन समितीकडे पण होती मी. <clears throat> मग तिथे काम टाकलं गेलं, ते पण साहेबांच्या पाठपुराव्यानेच झालं. सुरुवातीला आम्ही 80 लाख रुपये साहेबांच्या मदतीने मंजूर करून आणले DPDC कडनं. साहेबांशिवाय काहीच झालं नाही तर भुसे साहेबांशिवाय. 60 लाख आपले जेव्हा 80 लाख रुपये आणले तेव्हा आजूबाजूचे सगळे रस्ते गटारी पॅक केले आम्ही. कारण तुम्हा म्हणजे कोणाला पण विचारायचं परिसरात की पाणी निघायला सुद्धा जागा राहायची नाही. अक्षरशः आम्ही JCB लावून पाणी काढलं तर पुढचे लोक पाणी निघू द्यायचे नाही. मग तेव्हा साहेबांनी 80 लाख रुपये मंजूर करून दिल्यानंतर गटारी, रस्ते, केंद्राचा पूर्ण परिसर पॅक केला. नंतर पुन्हा त्यांनी 60 लाख रुपये आपल्याला मंजूर करून दिले. 60 लाख रुपयात आता आपण हे वॉल कंपाऊंड केलं, हा गाभारा पूर्ण तयार केलेला आहे. थोडं काम बाकी राहिलेले आहे. तिकडे एक गाळा काढलेला आहे, टॉयलेट, बाथरूम, एक स्टोर रूम, असे विविध सुविधा इथे केल्या गेल्या आहेत. साहेबांच्या माध्यमातूनच, साहेबांनीच निधी दिलेला आहे, तरच हे शक्य झालं. स्वामी तर बरोबर होते, माऊली बरोबर होते, त्यांचे आशीर्वाद, पण कोणीतरी लागतं तर ते देव म्हणून आपल्याला लाभलेले रूपात आलेले साहेब.
स्वामींच्याच रूपात आले जसे काय ते.
साहेबांनी आपल्याला एवढं थोडं काम बाकी राहिलेले भाऊ आपलं.
बर. आणि आता आपलं केंद्रात जो सप्ताह बसणार आहे गुरुचरित्र पारायण, तो 2 दिवसात चालू होणार आहे, तर त्याची तयारी कुठपर्यंत आली?
हो, बऱ्यापैकी तयारी झालेली. अखंड नाम जप सप्ताह चालू होतं. मालेगाव तालुक्यातून आपलं एकच सोयगाव केंद्र असं आहे की वर्षातून दोनदा इथं अखंड जप नाम सप्ताह घेतला जातो. दत्त जयंती सप्ताह सगळीकडे घेतला जातो, परंतु आपल्याकडे स्वामी पुण्यतिथीला सप्ताह हा सोयगाव केंद्रातच फक्त मालेगाव तालुक्यातून घेतला जातो. मग सगळी तयारी झाली, आता बऱ्यापैकी माहिती होऊन गेलेली आहे. सगळे सेवेकरी मदत करतात, बऱ्यापैकी तयारी झालेली आपली.
त्याच्यानंतर जी प्रहर सेवा असते त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
प्रहर सेवेचं खूप महत्व आहे. जे जे सेवेकरी प्रहरला येतात ते ते सेवेकरींचे प्रश्न सुटलेलेच आहेत. प्रहर सेवा म्हणजे 2 सेवेकरी माळ जपतात, 2 सेवेकरी स्वामी चरित्र वाचतात, 2 सेवेकरी वीणा घेऊन उभे असतात. अखंड म्हणजे खंड न पडू देता सारखं असं रात्रंदिवस चालू असतं.
चालू असतं.
हो, धन्यवाद.
आभारी आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.